सोलापुरातील घटनेचा बहुजन क्रांती सेनेचा जाहीर निषेध. अन्यायाविरोधात बहुजन क्रांती सेना ठामपणे उभी. सोलापूरमध्ये नुकतीच घडलेली दुर्दैवी घटना ही अत्यंत निषेधार्ह आहे. या घटनेचा जाहीर निषेध बहुजन क्रांती सेना महाराष्ट्र राज्य युवा अध्यक्ष विनोद भाऊ भोसले आणि आई संघटनाचे महाराष्ट्र राज्य सचिव यांच्या वतीनं करण्यात आला आहे. समाजात कोणत्याही महिलेवर किंवा पुरुषावर अन्याय होतोय असे आढळल्यास बहुजन क्रांती सेना आणि आई संघटना सदैव समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. राष्ट्रीय अध्यक्ष अनंतजी पाटेकर यांच्या नेतृत्वाखाली बहुजन क्रांती सेना अन्यायग्रस्तांना न्याय मिळवून देण्यासाठी 24 तास तत्पर आहे. समाजाच्या कोणत्याही घटकावर अन्याय झाल्यास तात्काळ संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे. बहुजन क्रांती सेना आणि आई संघटनेचा स्पष्ट संदेश आहे, अन्यायाला प्रतिउत्तर दिलं जाईल आणि अन्याय सहन केला जाणार नाही.
सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय आदिवासी. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये साधू संतांच्या भूमीमध्ये आणि या महाराष्ट्राच्या मातीमध्ये एकंदरीत आम्ही विचार केला, भारत 1947ला स्वातंत्र्य झाला, अद्यापही आम्हाला स्वातंत्र्य मिळाल्यासारखं वाटत नाही आहे. काल परवाचीच गोष्ट, सोलापूर जिल्ह्यामध्ये एका महिलेला अमानुषपणे मारहाण केल्या जाते, तरी देखील त्या ठिकाणची यंत्रणा असेल, या यंत्रणेला कुठल्याही प्रकारची जाग येत नाही. आम्हाला महाराष्ट्र राज्य शासनाला सामाजिक न्यायमंत्री असेल, या मंत्री महोदयांना आम्हाला एक कळकळीची विनंती आहे. अरे बाबांनो, बाहेर चकरा मारण्यापेक्षा, इकडं तिकडे भटकण्यापेक्षा जो सुलोखा जो आहे हा जोपासण्याकडे जर तुम्ही विचार केला तर महाराष्ट्रामध्ये जो महिलांवर होणारे जे अन्याय अत्याचार जे आहेत हे कमी पडतील. आज सोलापूरमध्ये एका दलित महिलेला रस्त्यावर, भर रस्त्यावर लाकडांनी मारल्या जातं. ही कुठली यंत्रणा आहे? त्या ठिकाणची यंत्रणा भात खायला जाते का? का तिथल्या यंत्रणेला काही कळत नाही का? मला त्या ठिकाणच्या प्रशासनाला, सोलापूर जिल्ह्याचे जे SP आहेत यांना, त्या ठिकाणचे जिल्हाधिकारी असेल यांना आमचं कळकळीचं विनंती आहे, जो कृत्य ज्या नराधमानी केलं त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बहुजन क्रांती सेनेच्या वतीने, आई संघटनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये उभं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. काही गोष्टीला अंत आहेत म्हणून आम्ही पण शांत आहे. बाबासाहेबांनी आम्हाला आर्टिकल 19नं जो राईट दिलेला आहे या अनुषंगाने आम्ही पण शांत आहोत आणि संविधानिक मार्गाने आम्ही या गोष्टीचं भान ठेवून सगळ्या गोष्टी उचलत आहोत. आणि सोलापूरमध्ये जी घटना घडली, ज्या महिलेला भर रस्त्यात मारण्यात आलं, या घटनेचा आम्ही जाहीररित्या निषेध करतो आणि निषेध करत असताना संबंधिताची चौकशी करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अन्यथा त्या गेंड्याच्या कातड्याच्या त्या डुकराला, त्या गाढवाला आमच्या हातात द्या, आमच्या पद्धतीनं आम्हाला काय करायचं ते आम्ही करू. या ठिकाणी एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान, जय शिवराय.